आमचे वाकरे गावचे आदरणीय सरपंच अप्पा आपण या ठिकाणी उपस्थित झाला, आपलंही सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर फलटण पंचायत समितीचे माजी सदस्य आदरणीय सचिन दादा रणवरे आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झाला, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. सर्व सन्माननीय आपणास निवेदन आहे, कृपया आपण या ठिकाणी मंचकावरती उपस्थित राहा. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय राजाराम नाना सस्ते आणि प्रमिला राजाराम सस्ते अप्पा आणि काकींना या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत. आपले लाडके नेते फलटण तालुक्याचे भाग्य विधाते आदरणीय माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर तथा दादा, त्याचबरोबर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे फलटण तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय सोनलकर सर आपण या ठिकाणी उपस्थित झाला. सोनलकर साहेब आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. खऱ्या अर्थानं सर्व सन्माननीय या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेला आहात, आपणा सर्वांचं मी पुनश्च सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आणि या ठिकाणी सर्व उपस्थितांच्या वतीनं त्याचबरोबर खास उपस्थित झालेले फलटण पंचायत समितीचे माजी सदस्य आदरणीय आणि उत्कृष्ट बांधकाम व्यावसायिक आदरणीय सचिनजी रणवरे आपणही या ठिकाणी उपस्थित झालात, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर ढवळचे सरपंच आदरणीय लोखंडे साहेब आपणासही विनंती, कृपया आपण मंचकावरती या. पैलवान मंचकावरती आपण. खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय अप्पा आणि आदरणीय काकी यांच्यावरती भरभरून प्रेम करणारे आपल्यासारखी जीवाभावाची माणसं या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेले आहेत. आणि या ठिकाणी सुवर्ण महोत्सवी दादा लग्नाचा वाढदिवस आहे, तब्बल 50 वर्ष लग्न झालेली पूर्ण झालेले आहेत आणि तो क्षण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत आदरणीय दादा. आणि खऱ्या अर्थानं राजाराम नाना सस्ते तथा अप्पा आणि प्रमिला राजाराम सस्ते तथा काकी यांचा केक कापून या ठिकाणी अभिष्ट चिंतन होत आहे. मी आदरणीय दादांना निवेदन करतो की आपण या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण खऱ्या अर्थानं अभिष्ट चिंतन करायचं आहे आणि शुभेच्छा द्यायच्या आहेत. ओके, धन्यवाद. मी दादांना निवेदन करतो, कृपया आपण स्थानापन्न व्हा. आणि दादा.